नमस्कार, मी आज तुम्हाला गव्हाची कुरडई कशी बनवायची मी आज सांगणार आहे तुम्हाला. माझ्या नातसुना तुम्हाला करून दाखवतील, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा.
पारंपरिक पद्धतीने गव्हाची कुरडई असं म्हटलं की आपणा सर्वांना वाटतं चीक वगैरे बिघडला तर काय करायचं, इतकी सगळी मोठ्या दिवसांची प्रोसेस वाया जाईल. इथं मी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत, योग्य प्रमाण व योग्य टायमिंग सांगितलेलं आहे. हे जर तुम्ही फॉलो केलं तर तुमची गव्हाची कुरडई अजिबात चुकणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने चीक घेऊन तीन पट फुलणारी गव्हाची पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवायची हे सांगणार आहे. तशीच ही कुरडई वर्षभर व्यवस्थित टिकते. कुरडई बनवण्यासाठी मी येथे दोन किलो लोकवन बेस्ट गहू घेतलेला आहे. कुठलाही गहू घेतला तरी चालतो, पण गव्हाची कुरडई बनवताना शक्यतो जुन्या गव्हाचा वापर करावा, म्हणजे कुरडई छान बनते. तसेच गहू हा मोठा असावा, त्यामुळे चीकही छान पडतो. हा गहू मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. ह्या गव्हामध्ये मी भरपूर पाणी ओतून हाताने चोळून हा गहू दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा गहू मी एका पातेल्यामध्ये काढून ह्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी ओतून हा गहू मी चार दिवस भिजत ठेवणार आहे. गहू भिजत ठेवत असताना ह्या गव्हातील पाणी आपल्याला रोजच्या रोज सकाळी बदलायचं आहे, म्हणजे आधीचं पाणी काढायचं आहे व दुसरं पाणी ओतायचं आहे. हा गहू मी झाकण ठेवून भिजत ठेवत आहे. चला तर मग चौथ्या दिवशी भेटूयात. चार दिवस झालेले आहेत, आपण गहू भिजला आहे की नाही हे पाहूयात. चार दिवस मी व्यवस्थित पाणी रोज चेंज करत होते. त्यानंतर हा गहू छान असा भिजलेला आहे. ह्यामधून गहू दाबल्यावर मस्त असा चीक निघत आहे. ह्यावरूनच समजते की गहू येथे छान भिजला गेलेला आहे. आता हा भिजलेला गहू हाताने चोळून खालवर करून मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गहू असा भरपूर पाण्याने धुतल्यामुळे त्याला जो वास येतो तो निघून जातो. आता मी ह्या गव्हाचा चीक काढून घेणार आहे. त्यासाठी मी येथे चीक काढताना जी जी भांडी वापरणार आहे त्या भांड्यांना मी अशा पद्धतीने तेल लावून घेत आहे. तेल लावल्यामुळे चीक काढताना भांड्यांना जी तांब लागते ती साफ करताना लगेच पटकन निघते. भांडी साफ करताना जास्त त्रास होत नाही, म्हणून मी भांड्यांना नेहमी चीक बनवताना प्रथम तेल लावून घेते. भांड्यांना येथे तेल लावून झालेले आहे. आता मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये तीन ते चार चमचे गहू घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी घालून हे गहू बारीक करून घेत आहे.
गहू अशा पद्धतीने बारीक करायचा, जास्तही बारीक करायचा नाही. आता हा गहू मी एका पाटीमध्ये काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी येथे निम्मा गहू बारीक करून घेतलेला आहे व निम्मा नंतर करत आहे. येथे गहू बारीक करून झालेला आहे. आता त्यामध्ये मी साधारण दोन तांबे पाणी ओतून अशा पद्धतीने हाताने ते कुस्करून घेत आहे, जेणेकरून एखादा गहू अक्का असेल तर तो कुस्करल्यामुळे फुटून जातो. आता अशा पद्धतीने मी बारीक केलेल्या गव्हाचा चोथा हाताने दाबून तो काढून घेत आहे. मी येथे गव्हाचा चोथा पिळून वेगळा केलेला आहे. आता मी निघालेला चीक दुसऱ्या पातेल्यामध्ये सुजीच्या चाळणीने अशा प्रकारे गाळून घेत आहे. गाळून घेतल्यामुळे चिकामध्ये असलेला कोंडा किंवा चोथा अशा प्रकारे चाळणीमध्येच राहून जातो. तो चोथा मी परत हाताने अशा पद्धतीने पिळून घेत आहे. येथे मी सर्व चीक सुजीच्या चाळणीने अशा प्रकारे गाळून घेऊन त्यामध्ये असलेला चोथा वेगळा केलेला आहे. अशा प्रकारे मी येथे चीक गाळून घेतलेला आहे. आता गाळताना जो गव्हाचा चोथा निघाला होता तो मी एका पाटीमध्ये काढून घेतलेला आहे, जेणेकरून तो गहू मला व्यवस्थित चुरता येईल. आता ह्या गव्हाच्या चोथ्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतून तो चोथा अशा प्रकारे चुरून घेत आहे व हाताने पिळून घेत आहे. तुम्ही बघू शकता ह्या गव्हामधून आणखीन घट्टसर चीक निघत आहे. आता हा निघालेला चीक मी परत सुजीच्या चाळणीने चाळून घेत आहे. अशा प्रकारे मी हा चोथा तीन वेळा पाणी ओतून कुस्करून सुजीच्या चाळणीने चाळून घेतलेला आहे. बघा, येथे अशा प्रकारे गव्हाचा चोथा राहिलेला आहे. हा चोथा मी टाकून देत आहे. ह्यामध्ये चिकाचा अजिबात अंश नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सुजीच्या चाळणीने चाळून चीक निघालेला आहे. आता हा चीक मी परत एकदा कपड्याच्या साहाय्याने गाळून घेणार आहे. त्यासाठी मी एका स्टीलच्या डब्याला अशा पद्धतीने सुती कपडा तीन ते चार पदरी बांधून हा चीक वस्त्रगाळ करून घेणार आहे. चीक असा वस्त्रगाळ केल्यामुळे कुरडई पांढरी शुभ्र बनते. आता मी या डब्यामध्ये मगाशी सुजीच्या चाळणीने गाळलेला चीक थोडा थोडा करून ह्यामध्ये गाळून घेणार आहे. ह्या कपड्यावर मी परत सुजीची चाळण ठेवलेली आहे, जेणेकरून ह्यामध्ये जी काही ताम असेल ती ह्या चाळणीमध्येच राहिली जाईल. मी येथे थोडा थोडा चीक ओतून घेत आहे. चीक ओतताना पातेल्यातील चीक हाताने हलवून म्हणजेच खालवर करून ओतून घ्यायचा. आता चाळण बाजूला करून मी हाताने हलवून अशा प्रकारे चीक वस्त्रगाळ करून घेत आहे. निम्मा चीक गाळून झाल्यावर तुम्ही बघू शकता कपड्यावर अशा प्रकारे तांब राहते. ही तांब जर चिकामध्ये गेली तर कुरडई लाल बनते, त्यामुळे चीक वस्त्रगाळ करून घ्यायचा. अशा प्रकारे मी येथे सर्व चीक वस्त्रगाळ करून घेतलेला आहे. हा गव्हाचा चीक मी झाकण ठेवून न हलवता रात्रभर असाच ठेवून देणार आहे.
पाचव्या दिवशी सकाळी ह्याच्यावरील झाकण काढूयात. तुम्ही बघू शकता ह्या चिकावर अशा प्रकारे पाणी आलेलं आहे. हे पाणी अलगद काढून घ्यायचं. पाणी काढताना त्या पाण्यामध्ये चीक अजिबात येऊ द्यायचा नाही. अशा प्रकारे मी गव्हातील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. गव्हातील पाणी काढून गव्हाच्या डब्याच्या तळाला जो चीक राहिलेला आहे हा प्युअर गव्हाचा चीक आपल्याला मिळालेला आहे. हा चीक डब्याच्या तळाशी घट्ट बसलेला आहे. तो मी उलताण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे हलवून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी प्लेनसर चीक येथे निघालेला आहे. आता मी हा चीक आपल्याला एका भांड्याने किंवा पातेल्याने मोजून घ्यायचा आहे, जेणेकरून कुरडई बनवण्यासाठी पाणी किती वापरायचं ह्याचा अंदाज येतो. तुम्ही बघू शकता मी हा चीक एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे व तो एवढा एक पातेलं भरलेला आहे. आता मी येथे एक जाड बुडाचं पितळेचं पातेलं चीक शिजवण्यासाठी घेतलेलं आहे व त्या पातेल्यामध्ये मी जेवढा पातेलं चीक भरलेला होता मोजून तेवढंच पातेलं पाणी येथे वापरणार आहे. आता मी हे पातेलं गॅसवर गरम करायला ठेवून दिलेलं आहे व पाण्याला उकळी आल्यावर मी त्यामध्ये एक चमचा तेल व चवीनुसार मीठ घालून घेत आहे. येथे तेल घातल्यामुळे कुरडई करताना तिच्या तारा एकमेकांना चिटकत नाहीत. आता मी एक लाकडी चाटू घेऊन हे पाणी अशा प्रकारे हलवत राहून ह्यामध्ये मी हळूवार गव्हाचा चीक ओतून घेत आहे. गव्हाचा चीक हटत असताना नेहमी मदतीला कोणीतरी घ्यायचे. आम्ही येथे दोघीजणी चीक हटत आहोत. एक जण चीक ओतत आहे व एक जण अशा प्रकारे हलवत आहे. चीक एकसारखा हलवायचा, जोपर्यंत तो घट्ट होत नाही तोपर्यंत तो हलवतच राहायचा. तुम्ही बघू शकता येथे चीक घट्ट झालेला आहे, तसेच तो पांढरा शुभ्रही दिसत आहे व यामध्ये एकही गाठ बनलेली नाही. आता मी ह्या चाटूला लागलेला चीक हाताला पाणी लावून अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. तसेच पातेल्याला लागलेला चीकही काढून घेत आहे. चिकाला पाण्याचा हात लावून अशा प्रकारे प्रेस करून तो एकसारखा करून मी दहा मिनिटे झाकून मंद गॅसवर वाफ देऊन घेत आहे. दहा मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता अगदी ट्रान्सपरंट दिसत आहे, पण आतला चीक पांढराच दिसत आहे. मी हा चीक परत मिक्स करून घेऊन परत त्याच्यावर गार पाण्याचा हात लावून प्रेस करून चिकावरती मी एक कॉटनचा रुमाल ओला करून अशा प्रकारे पसरलेला आहे. कॉटनचा कपडा घातल्यामुळे चीक पटकन शिजला जातो. आता ह्यावर मी परत झाकण ठेवून पंधरा मिनिटे वाफ देऊन मंद आचेवर घेणार आहे. पण ह्यावेळेस मी पातेल्याच्या खाली एक लोखंडी तवा ठेवलेला आहे, ज्यामुळे चीक बुडाला चिकटणार नाही. आता पंधरा मिनिटे झालेली आहेत, रुमाल काढून बघूयात. चीक अजूनही आतमधून पांढराच आहे. मी परत ह्याला एकसारखे मिक्स करून घेऊन आणखी पाण्याचा हात लावून प्रेस करून रुमाल झाकून दहा मिनिटांसाठी वाफ देऊन घेत आहे. दहा मिनिटे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता चिकाला येथे छान वाफ लागलेली आहे. मी ह्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता चीक येथे घट्टसर झालेला आहे. येथे साधारण मला दोन किलो गव्हाचा चीक शिजवण्यासाठी तीस ते पस्तीस मिनिटे मंद आचेवर लागलेले आहेत. तुम्हाला मी चीक शिजलेला आहे की नाही हे कसा ओळखायचा हे दाखवते. हाताला गार पाणी लावून त्या हाताने चीक अशा प्रकारे प्रेस करायचा. हाताला चीक अजिबात चिटकत नाही. ह्यावरून समजते चीक व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा चीक व्यवस्थित झाकून ठेवून त्याच्या कुरडया घालून घेऊयात. त्यासाठी मी येथे अशा प्रकारचा साचा घेतलेला आहे किंवा सोऱ्या घेतलेला आहे. त्याला मी मध्यम साईजची चिपळी लावून मी त्यामध्ये अशा प्रकारे भातवाडीच्या साहाय्याने चीक व्यवस्थित दाबून घेऊन भरलेला आहे. मी आता त्याच्या अशा प्रकारे कुरडया सोडून घेत आहे. बघा येथे कुरडई किती छान येत आहे. चीक व्यवस्थित शिजल्यामुळे तसेच चीक शिजवत असताना त्यामध्ये तेल घातल्यामुळे ह्याच्या ताराही व्यवस्थित सुटल्या जात आहेत. तसेच वेळेही छान गोलसर येत आहेत. बघा येथे किती छान कुरडया आलेल्या आहेत, गोल व एकदम मस्त. आता ह्या कुरडया मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेत आहे. दोन दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या कुरडया दोन दिवस छान वाळल्या गेलेल्या आहेत. बघा किती छान दिसत आहेत. ह्या कुरडया मी तुम्हाला तळून दाखवते. येथे तेल गरम झालेले आहे. तेलात घालता क्षणी ही कुरडई अगदी दुप्पट तिप्पट फुलली जात आहे. तसेच एकदम खुसखुशीत व पांढरी शुभ्र झालेली आहे. तोंडात घालता क्षणी ही विरघळते. अशा पद्धतीने केलेल्या कुरडया तुम्ही दोन ते तीन वर्ष ठेवू शकता, त्याला काहीही होत नाही. येथे पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला गव्हाची कुरडई अगदी साध्या सोप्या भाषेत करून दाखवलेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.